आपल्याला माहिती आहे की या कोरोनाच्या अनुषंगाने बऱ्याचशा माहिती व्हॉट्सअप, फेसबुकवर किंवा इतरही सोशल माध्यमांवर येत आहेत, परंतु काही व्यक्ती ही माहिती व्हेरीफाय न करता स्वतः काहीतरी समाजात पॅनिक निर्माण होईल किंवा संभ्रम निर्माण होईल अशा तऱ्हेने ती माहिती प्रसारित करत आहेत. त्यामुळे अशा काही व्यक्तींवर आपण गुन्हेही दाखल करत आहोत. तरीसुद्धा आम्ही सर्व चंद्रपूरवासियांना आवाहन करतो की कोणत्याही माहितीची खातरजमा झाल्याशिवाय आपण कोणतीही माहिती सोशल माध्यमांवर प्रसारित करू नये आणि समाजात संभ्रम निर्माण होईल अशी वर्तणूक करू नये. अदरवाईज आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि आपलं पुढचं करिअरही हॅम्पर होऊ शकतं. त्यामुळे आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतो की सोशल माध्यमांवर काय फार काही अपलोड करण्यापूर्वी किंवा काही फॉरवर्ड करण्यापूर्वी आपण त्या माहितीची सत्यता तपासून पहा आणि नंतरच अशी माहिती फॉरवर्ड करा किंवा अपलोड करा. आपल्याला माहिती आहे की काही व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह असल्याची माहिती काही प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित झाली होती आणि त्याच्यावरून राजुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. I P C पाचशे पाच, त्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी, त्याचबरोबर एपिडेमिक डिसीज ॲक्टचे कलम यानुसार हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस पुढची कारवाई करीत आहेत.